तुम्ही मला ओळखलं का?
नाही.
तुम्ही झोल सर ना?
हो, पण तू कसं काय ओळखतोस मला?
तुम्ही सांगवीला शिकवा होता ना शाळेला?
हो, सांगवीलाच होतो मी, 10 वर्ष तिथे नोकरी केली मी.
अहो सर मला नाही ओळखलं होय. मी गणेश घोरपडे, दहावीत तुम्ही क्लास टीचर होता मला.
गणेश घोरपडे?
हा हा हा
हा हा हा, तू 2003-4च्या बॅचच्या दहावीचा, मागच्या बेंचवर बसायचा तू.
हा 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 हा, मागच्या बेंचवर. नाही नाही, मागच्या बेंचवर बी असायचो आणि कधी कधी पुढच्या पण बेंचवर असायचो बघा.
अरे हा, ते मी फटके दिल्यावर तुला पनिशमेंट, त्यावेळेस तू पुढे बसायचा ना.
हा, हो हो हो, आता नाही सर, आता मी लय हुशार झालोय.
हा हा, हुशार झालाय.
हा
अरे बाबा, बघ ना गाडी बंद पडली माझी जरा.
खरंय का?
हो हो, अरे बरं झाला विद्यार्थी माझा मला धावून आला कामासाठी.
हो सर,
आणि हे कोण आहे?
हे मित्र आहेत माझे, टॅलेंट आप्पा.
टॅलेंट आप्पा.
जगू कसा तुझ्या विना मी पूजा ग, ये ना पूजा, हे माझ्या पूजा पूजा.
वहिनी वहिनी,
ऐ ऐ ऐ, अरे इकडे एवढा मोठा धंदाकड गडी आता तिकडे कुठे वहिनी वहिनी घरात करत चाललाय?
हो अहो अण्णा तुम्हाला मी बघितलंच ना अण्णा.
एवढा मोठा गडी तुला दिसा नाही?
अहो अण्णा तुम्ही सावलीत बसताय, सावलीत आणि तुमचा कलर मॅचच होतोय.
अरे माझं एक लय महत्वाचं काम आहे का तुझ्याकडे.
तुझं महत्वाचं काम करायला आलोय का मी इथं? मला लय गाय आहे, मला जाऊ दे.
अरे माझं एक लय महत्वाचं काम आहे का, तेवढी कपडे माझी गावात इस्त्री टाकायची ती माझी म्हण.
कुणाची बघू कपडे
हे बघ नवीच आहे ती. कर केला का आपला भाऊ आहे ना तुला का
होय का? बरं बरं, फक्त इस्त्री टाकीला,
घेऊन पण केला का येताना मला दाढी करायची इथं स्वतःची तर.
मला थोडा उशीर होईल.
बरं बरं चालते चालते.
अगं लय उशीर झालाय मला, देवीला निघालोय माळावरच्या लक्ष्मी आईला.
एवढ्या काय
<laughs> जाऊ का?
कोणत्या देवीला?
हा माळावरची नाही का बारामतीतली देवी, तिला निघालोय पाया पडायला.
लक्ष्मी आहे ना? बर, कस काय विचारलं नाही काय नाही घरात?
अरे तुला सांगणारच जाताना आता, हे काय आता सांगतो, जाऊ का मी?
कपडे नव्हे कोणाचे?
कपडे कोणाची म्हणजे माझी, मी आणल्यात ना काल रात्री येताना.
ही गोगल
नाही गोगेल सगळं माझंच आहे अगं, कालच विकत घेतलं ना.
होय.
काय होतंय गाडी ब्रेकडाऊन झाला जाताना डोळ्यात चिलट जात्यात, मग चिलट काय होत्यात निघत नाहीत रातची, मग तिथंच अशी मारावं लागतात डोळ्यातच. ओ हे आमच्या गावचं भूषण सरपंच आहेत.
भूषण? अच्छा अच्छा, नमस्कार सरपंच.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाजीनाना म्हणते त्यांना.
बाजी नाना, अरे वा, छान छान छान.
हा हा हा,
मग काय चाललंय का ना तुझं?
काय चाललंय सर? काय नाही सर.
बरं आहेस ना?
हो हा
धनश्री, जरा चहा आणि पाणी घेऊन ये ग. चहा आणेल धनश्री, घेणार ना चहा?
हा हा, घेऊ की नाही का?
मग ह्या दिला माझं या असं मोह असल्यामुळे मला फसवतात लोक. गाणा गेला मला तासात आलो, त्याला सांगितलं शिर्डीला मला जायचंय बारामतीला म्हणून, काय करणार?
मला तर अशा लबाडी झाल्यासारखा वाटते बाबा. खरंच गाडी मुद्दाम तर दिले नाही ना?
नाही.
कशा असते, एक तर शावकार ते पण मला वापरून घेते, माझ्या पैशो देते, त्याच्या व्याज खाते. ते सरपंच तसाच करते आणि तुमच्या कुठं काय झाला ना शाला गाव येते आणि मला मारते.